श्रीकृष्णांचा शाप, बाणासूर आणि दुर्योधनाची कथा. धर्म आणि अधर्माचा संघर्ष नेहमीच विश्वाच्या रचनेतून दिसतो. श्रीकृष्ण हे धर्माचा आधारस्तंभ होते, पण त्यांच्या आयुष्यातील शेवट अधर्माविरुद्धच्या लढ्यामध्ये नव्हे, तर स्वतःच्या कुलाच्या विनाशाने झाला. या विनाशामागे दोन व्यक्तींचा उल्लेख नेहमीच होतो, बाणासूर आणि दुर्योधन. बाणासुराशी झालेलं युद्ध, शिवपार्वतीच्या आशीर्वादाने सज्ज झालेला तो असुर आणि दुर्योधनाशी झालेली श्रीकृष्णांची गुंतागुंतीची नाळ, या सर्वांच्या गुंफणीतून अखेरीस श्रीकृष्णांनाही नियतीच्या कठोर नियमाला सामोरं जावं लागलं. बाणासूर हा बलिराजाचा पुत्र. बलिराज स्वतः पराक्रमी, सत्यप्रिय आणि दानशूर होते, पण वामन अवतारातील घटनेनंतर तो पाताळ लोकामध्ये गेला. त्याच्या पुत्रात मात्र वेगळीच वृत्ती होती. बाणासूर लहानपणापासूनच अत्यंत महत्वाकांक्षी, बलाढ्य आणि कठोर स्वभावाचा होता. त्याला नेहमी एकच ध्यास होता, सर्व विश्व माझ्या पायाशी नतमस्तक झालं पाहिजे. त्याने हिमालयातील दुर्गम गुहांमध्ये कठोर तपश्चर्या केली. दिवसागणिक उपवास, ध्यान, जप आणि अखंड शिवनाम स्मरण यामुळे अखेरीस महादेव प्रसन्न झाले. ते प्रकट होऊन म्हणाले, बाणासुरा, मी तुझ्या भक्तीवर प्रसन्न आहे. मग काय हवं ते वरदान. बाणासूर नम्रपणे म्हणाला, माझ्या नगरीचं, माझ्या परिवाराचं रक्षण तुम्ही स्वतः करा. मला अजेय सामर्थ्य लाभू द्या. शिवशंकरांनी स्मितहास्य करून वर दिला. त्या क्षणापासून बाणासुराला सहस्त्रभुजा प्राप्त झाल्या. हजार हातांनी तो असंख्य शस्त्र धारण करू शकत होता. या अद्वितीय सामर्थ्यामुळे त्याच्या मनामध्ये गर्व आणि अहंकार निर्माण झाला. तो म्हणू लागला, माझ्यासमोर कोण उभं राहील? देव, दानव, मानव सर्व माझ्या चरणाशी दास आहेत. त्याने अनेकांना युद्धामध्ये हरवलं आणि आपली राजधानी शोणितपूरला अप्रतिम वैभवशाली बनवलं. बाणासुराचा उदय आता केवळ एक राजाचा नव्हता, तर विश्वाला हादरवणाऱ्या शक्तीचा होता. बाणासुराची कन्या उषा अप्रतिम सौंदर्यवती होती. तिच्या सौंदर्यात निरागसता आणि तेज यांचा अद्भुत मिलाप होता. एकदा रात्रभर ती गाढ झोपेत असताना तिला स्वप्न पडले. त्या स्वप्नात तिने एका तेजस्वी, शूर आणि आकर्षक युवकाशी संवाद साधला. जागी झाल्यानंतर तिचं मन त्या अज्ञात व्यक्तीच्या आठवणींमध्ये हरवले. ती आपली सखी चित्रलेखाला म्हणाली, या युवकाचं रूप माझ्या हृदयात कोरलं गेलंय. मला त्याच्याशिवाय जगणं अशक्य आहे. चित्रलेखा विदुषी आणि योगसिद्ध होती. तिने आपल्या सिद्धीच्या बळावर उषेच्या स्वप्नातील युवक रूपाचं चित्र उभं केलं आणि त्यातून समजलं की तो श्रीकृष्णांचा नातू प्रद्युम्न पुत्र अनिरुद्ध आहे. चित्रलेखाने आपल्या योगविद्येच्या जोरावर अनिरुद्धाला शोणितपुरात आणलं. उषा आणि अनिरुद्धाची पहिलीच भेट प्रेमाने भरलेली ठरली. दोघंही हृदयाने एकमेकांमध्ये गुंतले, पण ही गुप्त भेट लवकरच उघड झाली. बाणासुराला जेव्हा समजलं की श्रीकृष्णांचा नातू त्यांच्या राजवाड्यात आहे, तेव्हा त्याचा संताप सीमाही ओलांडून गेला. त्याने तत्काळ अनिरुद्धाला कैदेमध्ये टाकलं. अनिरुद्ध कैदेत आहे हे समजताच भगवान श्रीकृष्ण रुक्मिणी माता आणि बलरामसह शोणितपूरवर चाल करून जातात. भयंकर युद्ध होतं. बाणासुराचे हजारो हात शस्त्रांनी सजलेले, त्याला शिवशंकरांचा वरदानाचा आधार, दुसरीकडे श्रीकृष्णांचं सुदर्शन चक्र आणि बलरामांचा हलायुध. युद्ध भीषण झालं. अखेर भगवान श्रीकृष्णांनी सुदर्शन चक्राने बाणासुराचे अनेक हात छाटले. पण त्या क्षणी भगवान शिवशंकर रणभूमीवर प्रकट झाले आणि भगवान श्रीकृष्ण थांबवू लागले. शिव म्हणाले, कृष्णा, बाणासूर माझा परमभक्त आहे, त्याला मारू नकोस. भगवान श्रीकृष्ण नम्रपणे म्हणाले, महादेव, मी भक्तांचा नाश करणार नाही, पण अधर्माचा अभिमान छाटल्याशिवाय धर्माची प्रतिष्ठा होत नाही. मी त्याचे हात छाटेन, पण त्याला जिवंत ठेवेन. अखेर बाणासुराचे चार हात उरले. त्याचा गर्व नष्ट झाला. उषा आणि अनिरुद्ध यांचा विवाह झाला. बाणासुराचे प्राण जरी वाचले होते तरी देखील त्याच्या मनात सुडाची ज्वाला प्रखरतेने पेटली होती. रणभूमीवर हजारो हातांनी शस्त्र उचलूनही अखेर त्याला पराभव पत्करावा लागला. हे त्याच्या अहंकाराला असह्य होतं. मग त्याने मनाशी शपथ घेतली, भगवान श्रीकृष्णांनी माझा अभिमान तुडवला, माझ्या सशस्त्र भुजांचा गर्व छाटून टाकला. हा अपमान मी कधीही विसरणार नाही. एक दिवस येईल जेव्हा मी त्याचं कुलच संपवीन.
ही सुडाग्नी दिवसेंदिवस प्रज्वलित होत राहिली. आणि त्याचवेळी हस्तिनापुरात दुर्योधन पांडवांविषयी वैर बाळगून होता. बाणासूर आणि दुर्योधनाची ही वैरभावना एकमेकांना जुळून आली. दोघांच्या मनात एकच उद्दिष्ट होतं, श्रीकृष्ण आणि पांडवांच्या वंशाचा विनाश. बाणासुराचा हा संताप आता वैयक्तिक लढाई न राहता संपूर्ण कुरुकुलावर सूड उगवण्याचं ध्येय बनला. या ज्वालेतूनच पुढे महाभारताच्या रणांगणाची बीजं अधिक प्रज्वलित झाली. दुर्योधन आणि श्रीकृष्ण यांचं नातं सदैव संघर्षाचं होतं. श्रीकृष्ण पांडवांच्या बाजूने उभे राहिले, त्यांच्या धर्मयुद्धाला पाठिंबा दिला. हे दुर्योधनाच्या अहंकाराला सहन होत नव्हते. द्रौपदीचा अपमान सभागृहामध्ये झाला तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी तिला वस्त्रसंभार दिला. त्या दिवशीपासून दुर्योधनाच्या मनामध्ये भगवान श्रीकृष्णांविषयी द्वेषाची ज्वाला पेटली. पासा खेळाचा कट, पांडवांचा वनवास आणि अखेर kurukshetra तील पराभव या सर्व घटनांनी दुर्योधनाची श्रीकृष्णांविषयीची चीड दिवसेंदिवस वाढवत नेली. युद्धाच्या अखेरीस भीमाशी झालेल्या गदायुद्धात दुर्योधन पराभूत झाला. जरी त्याचं शरीर नष्ट झालं तरी त्याचा असुरभाव आणि सुडाग्नी मात्र संपला नाही. त्याच्या आत्म्यातील द्वेषाने नवं रूप धारण केलं. लोककथांनुसार दुर्योधनाचा तो असुरभाव बाणासुराच्या अंतर्मनाशी विलीन झाला. जसं बाणासूर श्रीकृष्णांविरुद्ध सूड पेटवून बसला होता, तसंच दुर्योधनाचं अपूर्ण वैर देखील त्याच्यात सामावलं. त्यामुळे बाणासुराचा द्वेष फक्त वैयक्तिक राहिला नाही, तर तो कुरुकुलाच्या सर्व शत्रूंचा एकत्रित सूड बनला असं म्हणतात. त्यामुळेच बाणासुराची क्रूरता आणि शत्रुत्व आणखीन प्रज्वलित झालं आणि श्रीकृष्णांच्या वंशावर अंधार पसरण्याचं त्याचं ध्येय आणखीन प्रखर झालं. kurukshetra युद्धानंतर अनेक वर्ष शांतता लाभली होती. द्वारकेतील यादव कुळ वैभव, सामर्थ्य आणि कीर्तीमध्ये बुडालं होतं. पण वैभव जितकं वाढत गेलं तितकीच गर्वाची बीजं त्यांच्या अंतःकरणात रुजली. एकदा काही तरुण यादव कुमारांनी ऋषींची थट्टा केली. त्यांनी एका कुमाराला स्त्रीचे रूप देऊन ऋषींसमोर नेलं आणि विचारलं, या गर्भवती स्त्रीला पुत्र होईल की कन्या? ऋषींचा अपमान झाल्याने त्यांनी क्रोधाने शाप दिला. या कुमाराच्या गर्भातून गदा प्रकट झाली आणि त्याच गदेने यादव कुळाचा विनाश होईल. थोड्याच दिवसात हा शाप खरा ठरला. एका मूठभर धान्यापासून लोखंडाची गदा निर्माण झाली. ती गदा तुकडे करून समुद्रात फेकली गेली, पण प्रत्येक तुकडा धारदार शस्त्रामध्ये रूपांतरित झाला.
एके दिवशी मद्यपान करून यादव कुमारांमध्ये वाद झाला आणि त्याच शस्त्रांनी त्यांनी एकमेकांवर हल्ला केला. वैभवशाली यादव कुळ स्वतःच्या हातून नष्ट झालं. द्वारका रक्ताने लाल झाली, स्त्रिया विधवा झाल्या आणि संपूर्ण नगरी शोकमग्न झाली. असं म्हटलं जातं की हा अंत फक्त ऋषींच्या शापामुळे नव्हता. बाणासूर आणि दुर्योधन यांच्या मनातील अपूर्ण सूडही या विनाशामागे गुंतलेला होता. त्यांचा असुरभाव यादवांच्या गर्वाशी एकरूप झाला आणि कृष्णकुळाच्या अंताची भूमिका तयार झाली. यादव वंशाचा संहार झाल्यावर द्वारकेच्या भग्नावशेषांकडे न पाहता भगवान श्रीकृष्ण शांतपणे जंगलात निघून गेले. संपूर्ण आयुष्य धर्माच्या रक्षणासाठी आणि अन्यायाच्या नाशासाठी व्यतीत केलेल्या या पुरुषोत्तमाच्या मनामध्ये आता विलक्षण शांतता होती. एका विशाल वृक्षाखाली बसून त्यांनी डोळे मिटले, जणू संपूर्ण सृष्टीच्या चक्राला साक्षी भावाने पाहत होते. तेवढ्यात एका शिकाऱ्याने त्यांना हरण समजून बाण मारला. बाण त्यांच्या पायाला लागला. शिकारी घाबरून समोर आला, पण भगवान श्रीकृष्णांनी स्मित हास्य करत त्याचा हात धरला आणि म्हणाले, हे भाग्य आहे, दोष नाही. माझं कार्य पूर्ण झालं आहे. धर्माचा विजय झाला, अन्यायाचा पराभव झाला. आता या देहयात्रेला विश्रांती मिळाली पाहिजे. भगवान श्रीकृष्णाच्या डोळ्यात कोणताही वेदना भाव नव्हता, उलट समाधान आणि तेज झळकत होते. ते पुढे म्हणाले, हा अंत नाही, ही फक्त लीला आहे. बाणासूर आणि दुर्योधनाच्या सुडातून उमटलेल्या शापाने माझं कुल संपवलं, पण हे विश्वचक्राचं नियमन आहे. असं म्हणतात की त्या क्षणी त्यांच्यातून विष्णू तत्व प्रकट झालं आणि ते वैकुंठधामला परतले. जगाने केवळ कृष्णांचा देह गमावला, पण त्यांचं तत्वज्ञान, धर्म आणि प्रेमाचं अमरत्व युगानुयुगे जिवंत राहिलं. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.